शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ही प्रवेश प्रक्रिया 19 जूनपासून सुरू झाली असून 2 जुलैपर्यंत उमेदवारांना अर्ज करता येणार आहे. सातपूर ITI मध्ये एकूण 27 विविध कोर्ससाठी एकूण 1302 जागा आहेत, अशी माहिती औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे प्रवेश प्रक्रिया निर्देशक FU काळे यांनी दिली.
सर्वात पहिली जी स्टेप्स आहे, ॲप्लिकेशन फॉर्म सबमिशन आणि ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन याची प्रोसेस चालू आहे. ती दिनांक 19 जूनपासून सकाळपासून चालू आलेली आहे. मुलाने सर्वात पहिले ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन भरायचा असतो. ऑनलाईन भरून झाल्यानंतर तो फॉर्म इथे आमच्याकडे येऊन कन्फर्मेशन करायचं असतं. कन्फर्मेशन करण्यासाठी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स चेक केले जातात आणि त्या मुलाचं कन्फर्मेशन केलं जातं. ते कन्फर्मेशनची शेवटची तारीख म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 2 तारीख आहे, 2 जुलै, आणि कन्फर्मेशनसाठी 19 जून ते 3 जुलैपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपलं कन्फर्मेशन होऊ शकतं. कन्फर्मेशन झाल्यानंतर लगेचच तो विद्यार्थी ITI आणि संबंधित ट्रेड भरण्यासाठी, म्हणजे प्रथम फेरीसाठी जे काही त्यांचे ट्रेडचे चॉईस आहे ते भरण्यासाठी तो तयार असतो आणि त्याने ते भरून घ्यावे. ते कन्फर्मेशन झाल्यानंतर केलं तरच होतं. कन्फर्मेशन केल्याच्या अगोदर कुठल्याही ट्रेडचं चॉईस होऊ शकत नाही.
जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी ITI केंद्रात प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी, असं आवाहन पाटील यांनी केलं. नाशिक सिटीसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.